नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात संत तुकाराम महाराज यांचे गुरु सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या पालखीचे दर्शन आपण घेणार आहोत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावर ठेवूनिया, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरहून श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतवारीच्या पालख्यांचे आळंदी परिसरात फुलांच्या वर्षावात भव्य स्वागत करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात तुकाराम महाराजांच्या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. श्री संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज दोन्ही संतांच्या पालखीचा 17 वर्षांनी झालेला अनुपम सोहळा पाहण्यासाठी अलोट गर्दी झाली होती. या पालखी सोहळ्यात तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेण्याचा अलौकिक योग आला. त्या पालखीच्या सोहळ्याची क्षणचित्रे आपल्यासाठी आजच्या भागात. संत तुकाराम महाराजांनी गुरुमहिमा अनेक अभंगातून वर्णन केला आहे. गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करताना ते म्हणतात, गुरुचरणी ठेविला भाव, आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानाशी आणावे. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी, तुका म्हणे ऐसा गुरु, त्याचे चरण हृदयी धरू. याची देही याची डोळा, सुखे आनंदी पाहिला सोहळा. याची देही याची डोळा, सुखे आनंदी पाहिला सोहळा. अशाच या पालखी सोहळ्याच्या दर्शनाचा आनंद मला व्यक्त करावा वाटतो. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.